म्हणताना अंतकरणात इच्छा निर्माण झाली, कार्याला पुढे असतात त्यांना सादर म्हणायचं, त्यांना तत्पर म्हणायचं. हनुमंतराय कार्यामध्ये अत्यंत तत्पर आहे. काय झालं, हनुमंतराय रामचंद्र प्रभू सोबत अयोध्येला परत आले. रामांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला आणि मग आता रामाचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाल्यानंतर घरातल्या सगळ्या लोकांनी मिटिंग घेतली. प्रमुख होत्या सीतामाई आणि सीतामाई घरातल्या लोकांना म्हणाल्या की रामचंद्र प्रभूंची सेवा आपण सगळेजण वाटून घेऊया, आपण सगळे मिळून सेवा करूया. आणि हनुमंतराय आपल्याला कोणती सेवा वाटायला येऊ देत नाही, कोणतंही काम म्हणले की आपणच पुढे पुढे पळतो, आपल्याला काही सेवाच मिळू देत नाही. रामचंद्र प्रभूंची सेवा आपल्याला करता यावी, त्यामुळे आपण काय करू, काय व्हायचं, हनुमंतराय रामाला सोडून राहायचे नाही. काही काम पडलं की हनुमंतराय पळतच यायचे, कधी एकांत नाहीच. त्यामुळे सीतामाईने युक्ती काढली, आपण सगळेजण मिळून सेवा करू. मग काय काय सेवा आहेत, त्या रामाच्या सगळ्या सेवा लिहून घेतल्या. कोण काय करणार, यांनी हे करा, ते त्यांनी ते करा, काय काय जे ठरलं ते सगळं त्यांनी ठराव केला. आणि हनुमंताला सांगितलं, हनुमंता आता आम्ही आमच्या सगळ्यांनी विचार केला की रामाची सेवा आम्हाला थोडी घडावी, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी काही सेवा वाटून घेतल्या आणि तुम्हाला आता कोणती सेवा शिल्लक राहिली नाही, त्यामुळे तुम्ही आता जास्त बेजार होऊ नका, आपलं बाहेर बसत जा आणि भजन करत जा, आत यायचा काही प्रयत्न करू नका. काम पडलं तर आम्ही तुम्हाला बोलवून घेऊ, रामचंद्र प्रभू तुम्हाला बोलवतील. हनुमंतराय म्हणले ठीक आहे, काहीतरी सेवा द्या ना. म्हणे काही सेवा नाही. हनुमंतरायाला थोडंसं लांब बसवायचंच होतं, त्या निमित्तानं ते कारण सांगितलं. हनुमंतराय म्हणले ठीक आहे, नसेल तर नसेल सेवा, भजन करत बसू, ही सेवाच आहे ना, सेवा ते आवडी होय, सेवा करू, भजन करू. हनुमंतराय बाहेर जाऊन भजन करत बसले. पण झालं असं, हनुमंतरायांच्या लक्षात आलं, पाय दाबायचं कोणी, जेवायला कोणी वाढायचं, पाणी कोणी आणायचं, काय काय हे सगळं यांनी लिहून घेतलं होतं यादीमध्ये. मग ती यादी हनुमंताला दाखवली होती. पण हनुमंत बाहेर बसल्यावर हनुमंताच्या लक्षात आलं, सगळ्या सेवा घेतल्या पण एक सेवा काही लिहिली नव्हती. म्हणून कोणती? ते रामाला जांभळी आली ना, ते हनुमंतराय जाऊन चुटकी वाजवायची, जांभळी आली की त्यांचा ते नियम होता. हनुमंतराय म्हणले हे सगळं घेतलंय पण ते चुटकीच काही लिहिलं नव्हतं, तेवढी सेवा रिकामी राहिल्या म्हणले, पण आपल्याला आत प्रवेश नाही, बाहेरच बसून काय करा म्हणले, बोलवल्याशिवाय जायचं नाही, मग काय करावं? हनुमंतराय म्हणले रामाला कधी जांभळी येईल, आपण बाहेर आहोत, कळणार आहे का? कळायचं नाही, मग काय करावं? प्रभूला कधी का जांभळी येईल, आपण चुटक्या वाजवत राहावं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम. वाजवा, टाळ्या नाही चुटक्या.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
आपण टाळ्या वाजवायला लागलो, हनुमंतराय चुटक्या वाजवायला लागले. श्रीराम जय राम जय जय राम, जांभळी येईल म्हणून. आणि परिणाम असा झाला, रामाला जांभळी आल्यावर हनुमंतांनी चुटकी वाजवायची होती, पण कधी जांभळी येईल माहिती नाही म्हणून हनुमंताला चुटक्या वाजवायला लागले आणि यांनी चुटकी वाजवली की रामाला जांभळी यायला लागली. हनुमंतरायांच्या चुटक्या बंद होईना आणि रामाची घरातल्याला काही कळत नाही, एवढ्या जांभळ्या कशा, सारखंच जांभळ्या. म्हणले काय करावं, वैद्य आले, सगळे आले, काही बंदच होईना, याला विचार त्याला विचार त्याला विचार, रामाला सांगाय ना, बोलेपर्यंत जांभळी. हा हा अरे सारखं ते दुखायला लागेल ना. आता सगळे घाबरून गेले, काय करावं, कोणालाच काय कळेना. वशिष्ठ गुरुजी म्हणले सगळे आहे तिथं, पण ते हनुमंतराय दिसत नाही, त्यालाच विचारावं लागेल म्हणे नेमकं काय कारण आहे, कुठे आहे हनुमंतराय? ते म्हणले आम्ही त्याला बाहेर बसवलंय, त्याला तर आत घ्यायचं नाही म्हणे, आणि तुम्ही त्यांना अहो त्यांना बोलवल्याशिवाय काही उपाय करणार नाही. हनुमंतरायांना बोलवा. बाहेर गेले म्हणे हनुमंता आत बोलवलंय आपल्याला. हनुमंतराय पळतच आले, भजन चालूच होतं, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, चुटक्या चालूच होत्या. आणि या सगळ्यांनी पाहिलं रामाला जांभळ्या का येतात, कारण बाहेर बसून हनुमंतराय चुटक्या वाजवतात. हनुमंतरायाला आत बोलवलं आणि हनुमंतरायांच्या चुटक्या बंद झाल्या की रामाची जांभळी बंद. तात्पर्य सगळ्यांच्या लक्षात आलं की आपण काही केलं तर हनुमंतरायांना रामापासून वेगळं करू शकत नाही. रामाची सेवा हनुमंतरायच करू शकणार. असे अत्यंत कामामध्ये तत्पर असणारे हनुमंतराय आहेत. तुम्ही अत्यंत मनोभावाने रामाची सेवा आदरपूर्वक केली आहे, त्यामुळे स्वामी का जतू.